कोल्हार भगवतीपूर येथे भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भगवान बिरसा मुंडा व भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी अभिवादन केले. आदिवासी क्रांतीचे प्रतीक असलेल्या या दोन महापुरुषांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी बिरसा मुंडा यांच्या शौर्य, त्याग आणि पूर्ण लढ्याचा प्रेरणादायी इतिहास सांगितला. यावेळी श्यामभाऊ गोसावी, ज्ञानेश्वर खर्डे, डॉक्टर शशिकांत काळे, श्याम लोखंडे, सुनील कृष्णाजी बोरुडे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे राज्य प्रवक्ते सुनील बोरुडे यांनी तरुण पिढीला दिशा देणारे विचार मांडत बिरसा मुंडा यांचे आदिवासी समाजासाठी केलेले योगदान मोठे आहे असे सांगितले. हर्षद बर्डे, कामेश बोरुडे, बाळासाहेब गायकवाड यादींनी बिरसा मुंडा यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकत त्यांचे विचार आदिवासी समाजासाठी आजही दीपस्तंभ आहे असे सांगितले. समाजातील एकोपा, शिक्षण, स्वाभिमान आणि संघर्षातून विकासाचा संदेश तरुणांना देण्यात आला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, कोल्हार बुद्रुक उपसरपंच गोरख खर्डे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख श्याम गोसावी, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे सुनील बोरुडे, राजेंद्र बर्डे, जालिंदर थोरात, कामेश बोरुडे, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत डॉक्टर शशिकांत काळे, श्याम लोखंडे, हर्षद बर्डे, आयुब पठाण मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकलव्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षद बर्डे तसेच कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम गोसावी यांनी केले. शेवटी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षद बर्डे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानण्यात आले. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
सगळी तिथं नावं घेता घेता अर्धा तास जाईल. या ठिकाणी ज्यांचं योगदान समाजाचे चांगलं आहे त्यांनी पण या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
शहीद भगवान बिरसा मुंडा यांची आज जयंती आहे. या निमित्त आपण सर्वजण उपस्थित आहोत. भगवान बिरसा मुंडा या आदिवासी समाजाचे एक थोर महापुरुष आणि क्रांतिकारी असे नेते होते. बिरसा मुंडाचे विचार हे आदिवासी समाजानेच न घेता प्रत्येक समाजाने हे अंमलात आणावे असे विचार हे भगवान बिरसा मुंडाचे होते. अशा या महान बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त आदिवासी समाजाने जो उपक्रमण जयंती साजरी करतात दरवर्षी, अशी जयंती सर्व समाजाच्या ज- पुरुषांनी किंवा उपस्थित राहावे आणि त्यांचा सहभाग त्या जयंतीत राहावा, यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तसेच माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि संत कायकाडी महाराज मित्रमंडळाच्या वतीने आणि समता जनविकास समिती यांच्या वतीने मी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो, थांबतो.
बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. आदिवासी समाजाने स्वातंत्र्य लढ्यासाठी जे योगदान दिलं त्याची प्रेरणा आपल्याला यांच्यापासून मिळाली. स्वतः त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला आणि स्वतःचं हौतात्म्य पत्करलं आणि म्हणजे इतरांनी जसं योगदान दिलं त्याचप्रमाणे यांचे योगदान आहे आपल्या सर्वांना ती प्रेरणादायी ठरेल. तर आपण सर्वांनी एकत्र जास्तीत जास्त लोकांनी येऊन ही जी जयंती साजरी केली तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या या याचा उपयोग घेता येईल. तर अशा प्रकारे सर्व समाजाने जे जे आपले राष्ट्रपुरुष होऊन गेले, संत होऊन गेले, त्यांच्या याच्यात जर समावेश केला तर त्याचा निश्चित फायदा होईल. तर ही आत्ताची प- कमी उपस्थिती आहे, पण प्रत्येकापर्यंत जर हा निरोप गेला आणि सगळ्यांनी बोलवलं तर जास्तीत जास्त पुढच्या वर्षी आपण जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहू आणि त्यांची प्रेरणा आपल्या सर्वांना मिळेल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिरसा मुंडा यांना मी नम्र विनम्र अभिवादन करतो. आज बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव उपस्थित आहे. उपस्थिती फार कमी असली तरी मी आमचे मित्र हर्षल बर्डे यांना एक विनंती करतो का त्यांच्या मार्फत ह्या ज्या शहीद असतील किंवा आपले थोर पुरुष आहे हे आपल्या समाजातल्या बऱ्याचशा घटकांना अजून माहिती नाही. समजा हे आदिवासी समाजासाठी बिरसा मुंडांनी जे कार्य केलं हे मी म्हणतो कोल्हारला बोटावर मोजणे इतके सुद्धा लोकांना माहिती नसेल. आणि मी हर्षदचं खास करून अभिनंदन करतो किंवा तिने हा जो उपक्रम चालू केला आहे याला मी त्याच्या शुभेच्छा देतो. फक्त माझी एकच विनंती आहे त्याला की ज्या आपल्याला जयंत्या किंवा पुण्यतिथ्या साजरा करायच्या आहे तर इथून पुढं एक दिवस आधी गावामध्ये बोर्ड लावले पाहिजे, कारण की सर्वसामान्य सर्वच जणांना माहिती होईल. आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअपला सुद्धा आता सध्या सोशल मीडियाचं जग असल्यामुळं फेसबुक व्हॉट्सअपवर जर उद्या आपण ही कसली जयंती साजरी करणार आहे, कुठं करणार आहे हे जर माहिती दिली तर बऱ्यापैकी बाकीचे बी समाज घटक असतील किंवा इतर समाजाचे लोक असतील हे सुद्धा याच्यात सहभागी होतील. कारण की काय झालं तर थोड्या दिवसात असं पाहायला भेटतं की ज्या समाजाचे जे संत आहे किंवा जे थोर पुरुष आहे त्यांच्याच जयंत्या साजऱ्या होऊ राहिल्या समाजाकडून, याच्यात समाजात कुठंतरी दुफळी दिसू राहिली. तर ही आपल्याला कुठंतरी एकत्र येऊन सगळ्या समाजाने सगळ्या थोर पुरुषांनी, कारण त्या थोर पुरुषांनी त्यावेळेस काय कोणता समाज म्हणून त्यांचं कार्य केलेलं नाही, ते फक्त आपल्या देशासाठी आणि आपल्या जनतेसाठी कार्य केलेलं आहे. त्यांचं हे कार्य सर्वसामान्य सर्व जनतेला माहिती व्हावं अशी मी या निमित्त एक अपेक्षा व्यक्त करतो व माझ्या खर्डे पाटील कुटुंबाच्या वतीने डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे चेअरमन आदरणीय सुजयदादांच्या वतीने व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार साहेबांच्या वतीने आदरणीय शहीद बिरसा मुंडा यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
शहीद बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण विविध क्षेत्रातील अधिकारी पदाधिकारी आपला बहुमूल्य वेळ देऊन या कार्यक्रमात उपस्थित राहिला. प्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले श्यामभाऊ गोसावी, डॉक्टर साहेब, काळे साहेब व आपल्या कारखान्याचे संचालक माननीय ज्ञानेश्वर पाटील खर्डे यांनी जे त्यांच्याबद्दल व बाळासाहेब गायकवाड ज्या ज्या त्यांनी केलेल्या कामाचे जे साहेबांनी आपले बिरसा मुंडांनी जे कार्य केलेले आहे त्यांच्या महान कार्यास मी अभिवादन करतो. तसेच हे जे जे आपले खर्डे पाटील मानल्याप्रमाणे अगोदर पूर्वकल्पना देण्यात यावी व हाच कार्यक्रम आपण सर्व संघटनेचे मिळून आपण थोडासा मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न करू अशी मी आपल्या संघटनेला विनंती करतो. व तसेच मी भीमशक्ती तरुण मित्र मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मित्रमंडळ यांच्या वतीने त्यांना अभिवादन करतो व थांबतो.
जय आदिवासी. आज शहीद बिरसा मुंडा यांची जयंती, तर यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व आदिवासी बांधव तसेच समाज बांधव येथे एकत्र झालेले आहेत. शहीद बिरसा मुंडा यांचा जर इतिहास बघायचा म्हणला तर त्यांनी आदिवासी परंपरेसाठी ब्रिटिश सरकारला व तसेच ख्रिश्चन मिशनरींना ताकदीचा लढा दिलेला आहे. तर बिरसा मुंडा यांनी सर्व तरुण व तसेच समाज हा एकत्र करून एक उलगुलान क्रांती क्रांती घडवून आणली. त्या क्रांतीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे आदिवासी समाजाचे असणारे हक्क व न्याय, त्याच्यासाठी त्यांनी एक क्रांतीचा लढा दिला. तर अशा महापुरुषांची जयंती साजरी होत असताना मला आवर्जून सांगू वाटतं की आजकालच्या तरुणांना असल्या महापुरुषांचे विचार, त्यांचा इतिहास हे समजणं खूप गरजेचं आहे आणि या अशा उपक्रमामधून त्यांचा इतिहास समोर येतो व समाजाला त्यांनी केलेले कार्य कळते. तर मी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना कार्याध्यक्ष या नात्याने तसेच शिवसेना विद्यार्थी प्रतिनिधी तालुका अध्यक्ष या नात्याने मी कामेश बोरुडे या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय.
प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सर्व महात्मा पुरुषांना अभिवादन करून बिरसा मुंडा हे खरं म्हणजे चोवीस वर्ष फक्त त्यांना कालावधी भेटलेले असून सुद्धा त्यांनी समाजामध्ये एक असा विषय इतिहास घडवला का सर्व जगाला त्यांनी त्यांचा आदर्श निर्माण करून दिलेले बिरसा मुंडा असून यांना मी माझ्या बुरुडे कुटुंबाच्या वतीनं व लहुजी क्रांती सेना राज्य प्रवक्ता या नात्यानं त्यांना वीर मरण आल्याबद्दल मी त्यांना जयंतीनिमित्ताने अभिवादन करून व सर्वांना शुभेच्छा देतो.
आता ते शब्द शब्द कट.
जिल्ह्याचे नेते राजे ह्या ज्या जयंत्या होत असतात ह्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जे सहकार्य मिळतं या ठिकाणी संतोष शेठ बोरुडे असतील एस आर पी न्यूजचे, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू अरुण शेठ बोरुडे असतील, त्यांच्याकडे त्यांनी जो मीडिया मार्फत हा जो उपक्रम राबवलेला आहे, कुठल्याही प्रकारे काही काम असेल हातात निरोप गेल्यानंतर हे दोघंही बंधू राम लक्ष्मणासारखे आपल्या समाजाला आणि इतरही कार्यक्रमाला उपस्थित राहून तो समाज हा कार्य करत असताना या ठिकाणी हा संदेश समाजापर्यंत कसा जाईल हे प्रस्ताव हे पोहोचवण्याचं काम मीडियाच्या माध्यमातून करतात, त्यांचेही खूप धन्यवाद. या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे तालुका उपप्रमुख हर्षलजी बर्डे हे आपल्या शुभेच्छा आणि भावना व्यक्त करतील.
आज या ठिकाणी भगवान शहीद भगवान बिरसा मुंडा यांची आपण जयंती साजरी करत असताना समाजातील विविध घटक, विविध मान्यवर उपस्थित असून हा मोठ्या जल्लोषात हा उत्साह साजरा होत आहे. भगवान बिरसा मुंडाबद्दल जर सांगायचं ठरलं तर प्रत्येक व्यक्ती सांगतो की भगवान बिरसा मुंडांनी आदर्श निर्माण केला, समाजाला एक आदर्श दिला आहे. पण नेमका आदर्श काय केला, कशा स्वरूपात केला आणि का केला ह्याचा जर विचार केला तर भगवान बिरसा मुंडा हे झारखंड म्हणजे आजचं मध्य मध्य प्रदेश एम पीमध्ये जन्मलेले होते आणि त्यांची जी जागा होती जेथे ते वास्तव्य करत होते, ज्या आदिवासी समाजाची जागा होती तेथे इंग्रजांनी अतिक्रमण केलं होतं आणि ते सगळे लोक तिथून हुसकून काढणार होते. त्यावेळेस हा असा अमोघ असा लढा हा बिरसा मुंडे यांना दिला, बिरसा मुंडा यांनी दिला. आणि हा लढा देत असताना इंग्रजांनी त्यांना जेलात टाकलं आणि हळू स्लो पॉयझन देऊन चोवीसाव्या वर्षी त्यांचा म्हणजे त्यांना मृत्यू आला. असे भगवान बिरस बिरसा मुंडे हे महान व्यक्तिमत्व होते. हे यांच्या त्यांच्या जागेसाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी लढलेले आहे, म्हणून त्यांचं आज आपण ही जयंती साजरा क साजरी करतो. तर माझ्या संता जनविकास समितीतर्फे या बिरसा मुंडा जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि आज सगळ्या मान्यवरांनी हा कार्यक्रम यशस्वी केला, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. पण
वीर मुंडसा एकलव्य तसेच एकलव्य एकलव्य भगवान एकलव्य यांच्या वंश परंपरेनुसार वीर मुंज वीर भगवान वीर मुंडसा आपण जयंती साजरी के करीत आहोत. या जयंतीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी विविध जाती समूहाचे व विविध पदाधिकारी जयंती उपस्थित आहे आणि आपण आम्ही एकलव्य तरुण मंडळातर्फे आपण सर्व आम्ही सर्वांचे स्वागत करतो आणि या वीर बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्व कोल्हारकरांना हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझं.
समाजामध्ये विचाराचं जे व्यासपीठ तयार होत आहे त्यामध्ये अरुण शेठ हे बी एक चांगल्या प्रकारे समाजापुढं विचार मांडत असतात. त्यांचे विचार आम्ही एक दोन मिनिटं त्यांच्याकडून ऐकावे अशी आमची अपेक्षा आहे.
सर्वांची अपेक्षा आहे.
आज
ते म्हणलो मी एकटा आलो.
एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने भगवान बिरसा मुंडा यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. खऱ्या अर्थाने बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजासाठी जे कार्य केलं ते वाखाणण्याजोगं आहे. कारण या मिशनरी ज्या काळामध्ये आपल्या आदिवासी समाजाला एक बाहुलासारखं वागवत होत्या, अन्याय करत होत्या, त्याला त्या समाजाला, आदिवासी समाजाला त्यातून बाहेर काढण्यासाठी एक तरुणांचा गट तयार केला आणि त्या गटाच्या मार्फत या मिशनरीवर त्यांनी खऱ्या अर्थाने एक ताबा मिळवला आणि त्या काळामध्ये आदिवासींच्या खऱ्या अर्थाने ज्या जमिनी होत्या त्यांच्यावर जे अन्याय व्हायचे त्याला वाचा फोडण्याचं काम त्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडा यांनी केलेलं आहे. हे कार्य एक दोन मिनटं तीन मिनटामध्ये सांगू शकणार नाही, परंतु या ठिकाणी बऱ्याचशा मान्यवरांनी आपल्या भाषणातून बिरसा मुंडा यांच्याविषयी विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. त्याचबरोबर आमचे काळे डॉक्टर असतील यांनी सुद्धा आपले विचार अतिशय सुंदर वाखाणण्याजोगे या ठिकाणी तरुणांना प्रेरणा देणारे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. या सर्वांनी विचार मांडलेले असताना या बिरसा मुंडा यांचं कार्य आपल्याला खऱ्या अर्थाने दिसून येत आहे. तरुणांनी प्रेरणा घ्यावं असं हे कार्य आहे. खऱ्या अर्थाने त्यांना चोवीस ते पंचवीस वर्ष फक्त त्या ठिकाणी मिळाले. या चोवीस ते पंचवीस वर्षामध्ये त्यांनी केलेलं कार्य आपल्या तरुणांना आदर्श घेण्याजोगं आहे. ते आपण नक्कीच त्यांचा इतिहास वाचावा आणि त्यांची विचार खऱ्या अर्थाने समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करूया. या निमित्तानं एकलव्य प्रतिष्ठानचे मी आभार मानेल का प्रत्येक महापुरुषांची जयंती ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी एकलव्य चौकामध्ये करत असतात. आत्ताच मान्यवरांनी बऱ्याचशा सांगितलं की महापुरुषांच्या जयंतीची प्रसिद्धी अगोदर झाली पाहिजे, नक्की झाली पाहिजे, परंतु आपण महापुरुषांच्या विचाराचे आहोत तर आपल्याला सुद्धा महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी ह्या थोड्याफार प्रमाणात का होईना माहीत पाहिजे. या निमित्तानं आलेल्या सर्व बांधवांचे आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांचे आभार मानतो आणि मी बिर भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो.
आदिवासी आज भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती. आज या ठिकाणी आम्ही गेल्या दोन वर्षापासून महापुरुषांच्या जयंतीचे व पुण्यतिथीचे समारोह साजरा करतोय. खरं तर हे समारोह साजरा करण्याचं मुख्य कारण म्हणजे आम्हाला दिले गेलेली जी शिकवण आहे, आमचे कोल्हार गावचे व कोल्हार पंचक्रोशीतील आमचे आदिवासी समाजाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आमचे आजोबा आदरणीय श्री राजेंद्रजी बर्डे साहेब यांनी वारंवार आम्हाला ज्यावेळी आमच्या समाजाच्या बैठका होत असतात त्यांनी या महापुरुषांचा इतिहास आम्हाला वारंवार सांगितले गेला व त्यांच्याकडून ज्या आम्हाला प्रेरणा मिळाल्या किंवा त्यांनी दिलेल्या ज्या शिकवणी आहेत या गोष्टी आम्ही स्मरणात ठेवून या जयंत्या व पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आदरणीय श्री राजेंद्रजी बर्डे साहेब यांनी एक मूर्ती कलेच्या माध्यमातून या गावाचं व आदिवासी समाजाचं नाव कायमस्वरूपी या नगर जिल्ह्यामध्ये नावलौकिक केलं आहे. आज आम्ही हे जे कार्यक्रम करतोय या कार्यक्रमासाठी आम्ही जरी झटत असलो तरी याच्या मागचे खरे आणि महत्त्वपूर्ण असलेले व्यक्तिमत्व हे आमचे समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री राजेंद्रजी बर्डे आहेत. मी सर्वप्रथम आलेल्या सर्व ग्रामस्थांचे व सर्व समाज बांधवांचे माझ्या बर्डे वा बर्डे कुटुंबाच्या वतीने व आदिवासी समाजाच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करतो व आभार व्यक्त करतो. आपण आलात, वेळ दिलात, यापुढेही आपले वेळ लाभेल एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय.
या.